नमस्कार मित्रांनो, आता मी पन्हाळ्याला आलेलो आहे, किल्ले पन्हाळा. आणि बाहेर बघू शकता किती मस्त वातावरण पडलंय. आता खरं तर थंडीचे दिवस आहेत, पण तरी सुद्धा पाऊस पडायला लागलाय. आणि आता पिठलं भाकरी वगैरे बेत होणार आहे. नवीन गाडी आहे, बघू शकता माझी नवीन गाडीतनं मी आलेलो आहे. आणि पहिलीच ट्रिप आहे ही माझी पन्हाळ्याची नवीन गाडी घेतल्यावर. संचिता बघत नाही आहे, लाजली आहे ती, लाजते. आता जस्टच लग्न झालंय आमचं. अशी माझी गाडी आहे नवीन, बघू शकता. आणि अजून मी प्लास्टिक सुद्धा काढलेलं नाही आणि अशी झोपायची सोय सुद्धा केलेली आहे. सर्वात पहिल्यांदा गेलो धान्याचं कोठार बघण्यासाठी. बाहेरच्या बाजूला प्रशस्त असं पार्किंग आहे. तीन मोठी मोठी धान्याची कोठार आहेत. या ठिकाणी जवळजवळ 5 ते 10 हजार सैनिकांचं धान्य साठवलं जायचं. या ठिकाणी तांदूळ, गहू, ज्वारी हे धान्य साठवलं जायचं. ही इमारत आजही भक्कम आहे तशी उभी आहे. या कोठाराच्या बाजूनं खंदक होतं आणि या ठिकाणी 24 तास खडा पहारा असायचा, कारण की धान्य हे जीवनासाठी महत्वाचं होतं. हे धान्य जास्तीत जास्त काळ टिकावं, खराब होऊ नये म्हणून यामध्ये लिंबाचा पाला घातला जायचा. गंगा, यमुना आणि सरस्वती या नद्यांची नावं या कोठारांना देण्यात आलेली आहेत. 25,000 खंडी एवढं धान्य या कोठारामध्ये साठवलं जायचं. आता या समोरच्या बाजूला तुम्हाला अनेक पिठलं भाकरी, त्यानंतर वांग्याची भाजीचे स्टॉल बघायला मिळतील. पन्हाळ्याच्या आजूबाजूला असलेल्या छोट्या छोट्या गावांमधील महिला या ठिकाणी येतात आणि मस्त असं एक गावरान जेवण या आलेल्या पर्यटकांना इथं खाऊ घालतात. चुलीवरच्या या स्पेशल गरम गरम भाकऱ्या खाण्यासाठी अनेक जण या ठिकाणी थांबतात ते थांबतातच. साधारण 10 वाजल्यापासून हे स्टॉल फुलू लागतात आणि ग्राहकांची गर्दी होते. भजी आहे काय? भजी नाही.
झुणका भाकरी, खरडा, दही, कांदा.
पन्हाळ्याचं हवामान एकदम थंड आहे. समुद्र सपाटीपासून उंच असल्यामुळं या ठिकाणी गार वारं सुटलेलं असतं आणि याच वाऱ्यामध्ये 2 भाकऱ्या एक्स्ट्रा जातातच. घरच्यापेक्षा माणूस जास्त जेवूनच बाहेर पडतो. या ठिकाणी वांग्याची भाजी सुद्धा रेडी झालेली आहे आणि ताट लावलं जात आहे. तुम्हाला सांगणार आहे या ताटामध्ये काय काय येतं आणि हे ताट किती रुपयाला आहे.
आता गरम गरम पिठलं वाढलं जातंय. वा, किती मस्त वाफा येतात बघा त्यातून. ही जी थाळी बघताय तुम्ही, ही फुल थाळी आहे, ही 150 रुपयाला आहे. यामध्ये दही, खरडा, पिठलं, वांग, वरण, कांदा आणि त्याचबरोबर 2 भाकऱ्या आणि भात दिला जातो. बघू शकता ही संपूर्ण थाळी आलेली आहे आणि या थाळीमध्ये पापड सुद्धा लावला जातोय आणि लोणचं सुद्धा आहे. त्याचबरोबर 60 रुपये आणि 70 रुपयाला पिठलं भाकरी आणि वांग भाकरी अशी सुद्धा थाळी या ठिकाणी उपलब्ध आहे. पन्हाळ्यावरची कांदा भजी सुद्धा खूप प्रसिद्ध आहे, पण या ठिकाणी कांदा भजी मिळत नाही. तुम्हाला जेव्हा सुरुवातीला जे स्टॉल मिळतात, 3 दरवाजाच्या समोर जे पार्किंग आहे तिथं कांदा भजी तुम्हाला मिळू शकते. खेकडा कांदा भजीची फेमस आहे. बाबांना सुद्धा जेवण आवडलेलं आहे आणि मस्तपैकी आम्ही आता जेवल्यानंतर निघालेलो आहे पुढच्या स्पॉटला. तिथूनच जवळ असलेल्या तबक उद्यानला आम्ही गेलो. या ठिकाणी सुद्धा भरपूर छान छान Location आहे, बघण्यासारखं आहे. तबक उद्यानच्या समोर सुद्धा भरपूर खाद्यपदार्थांचे स्टॉल आहेत. या ठिकाणी तुम्हाला मॅगी, पावभाजी आणि इतर सगळे पदार्थ मिळतील. तबक उद्यानमध्ये जाताना थोड्या पायऱ्या आहेत, तिथून पुढं आणखीन थोड्या कमानी आहेत आणि तिथं तुम्हाला तिकीट पे करायचं आहे. मोठ्यांना 10 रुपये आणि लहानांना 5 रुपये. तिथून खाली गेल्यानंतर पुन्हा एकदा पायऱ्या लागतात आणि तिथून पुढं आणि थोड्याशा पायऱ्या उतरल्यानंतर एक गुहा दिसेल. या ठिकाणी आहे घनदाट झाडी आणि जैवविविधतेनं नटलेला हा परिसर. याच ठिकाणी आहे किल्ल्याची प्रतिकृती. पन्हाळा किल्ल्यामध्ये असलेल्या वास्तू कशा आहेत, कुठं आहेत, ही सगळी माहिती देणारी एक छोटीशी प्रतिकृती खूप सुंदररित्या उभी केलेली आहे. तिथून थोडंसं पुढे गेल्यानंतर पूर्ण असं विहंगम दृश्य दिसतं, ते म्हणजे पन्हाळ्याच्या आजूबाजूला असलेल्या परिसराचं. खूपच सुंदर नजारा आहे. पाऊस पण नव्हता आणि त्यानंतर थोडं थोडं ऊन सुद्धा आलं. या ठिकाणी बागेची अवस्था अगदी कोल्हापूरच्या बागेच्या अवस्थेसारखीच होती.
चला वाजले, पिक्चर चालू होईल, पैसे वाया जातील.
पूर्ण चिखल साठला होता. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे मोठी माणसं झोपाळ्यावर बसतात आणि झोपाळे तुटतात आणि लहान मुलांना झोपाळे खेळायला मिळत नाहीत. ही एक खंत आहे. बोललं की त्यांना राग येतो. नक्कीच मी बऱ्याच वेळा बोलण्याचा प्रयत्न करतो पण दरवेळी शक्य होत नाही. मित्रांनो, तुम्ही जर असं कोणी बसले दिसत असेल तर नक्कीच त्यांना आवर्जून उठवा आणि त्यांना जाब विचारा. बोर्ड सुद्धा तसे लावणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर गेलो 13D नवीन चालू झालेला शो बघण्यासाठी. याला 150 रुपये तिकीट आहे आणि शोचं टायमिंग आणि मोबाईल नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. याचं तिकीट मिळणं जरासं कठीण आहे, त्यामुळे जेव्हा तुम्ही पहिल्यांदा पन्हाळा जाता तेव्हा लगेचच तुम्ही तिकीट काढा आणि आपला शो बुक करा आणि नंतर इतर स्पॉट तुम्ही फिरू शकता. 3 वाजताचा आमचा शो होता. आत सोडलं. आतमध्ये छान असं एक माहितीसाठी एक छोटासा विभाग केलेला आहे, त्याच्यामध्ये पन्हाळ्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे, शस्त्रांची माहिती दिलेली आहे.
त्यानंतर या शोसाठी आत सोडण्यात आलं. 4-4 सीटचे असे बॅच केलेले आहेत आणि त्याचबरोबर या सीटला सीट बेल्ट सुद्धा आहे. लावून बसणं खूप गरजेचं आहे, कारण की या सीट हलतात. लहान मुलांना बघण्यासाठी खूपच मस्त आहे, चांगला प्रयत्न आहे. तिकीट थोडंसं जास्त वाटलं मला, पण ठीक आहे. 3D साठी गॉगल्स दिले होते, लहान मुलांना वेगळे गॉगल दिले होते, मजा आली. पन्हाळ्याला गेला असाल तर नक्की हा एक्सपिरियन्स घ्या. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.